नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये काठपदर साडीवरील लेटेस्ट ब्लाऊज डिझाईन्स पाहणार आहोत. जर तुम्हाला सुद्धा नवीन काठपदर साडीवरील ब्लाऊज शिवून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर सुंदर ब्लाऊज डिझाईन्स ॲड केलेले आहेत जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. सणावारांना, लग्न कार्यक्रम असेल किंवा इतर खास कार्यक्रम असेल तर आपल्या महाराष्ट्रीयन महिला ह्या काठपदर साड्या हे सर्वात जास्त प्रमाणामध्ये नेसल्या जातात. मग या महागड्या काठपदर साडीवरती सिंपल ब्लाऊज न स्टिच करून घेता थोड्या ट्रेंडी आणि स्टायलिश पॅटर्नमध्ये जर तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घेतलात तर साडीमध्ये खूपच स्मार्ट आणि यंग दिसाल. अतिशय सुंदर असे स्लीव डिझाईन्स ॲड केलेले आहेत. पफ स्लीव्ज किंवा प्लेटेड स्लीव्ज शिवून घेऊ शकता किंवा व्हिडिओमध्ये दाखवलेले अशी एखादी ट्रेंडी डिझाईन्स नक्कीच ट्राय करा. ब्लाऊजच्या बॅकनेकलाही वेगवेगळे क्रिएटिव्हिटी दाखवू शकता, बटनचे डिटेलिंग देऊ शकता किंवा साडीचा काठ काढून पॅचवर्कची डिझाईन बनवून घेऊ शकता किंवा गोल्डन लेसची कटवर्क डिझाईन्स बनवून घेऊ शकता. सध्या असे कटवर्क डिझाईन्स आणि पोटली बटनचे डिटेलिंग ही खूपच फॅशनमध्ये आहेत. काठपदर साडीवरती जर तुम्ही अशा वेगवेगळ्या क्रिएटिव्ह पद्धतीने ब्लाऊज स्टिच करून घेतलात तर खूपच सुंदर आणि आकर्षक दिसाल. सध्या काठापदराच्या साडीच्या ब्लाऊजच्या बॅकनेकला नेट लावण्याचीही खूपच फॅशन आहे. नेट डिझाईन्स बनवून घेऊ शकता किंवा लेस मोती लावून असे क्रिएटिव्ह पद्धतीने ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता. पोटली बटन्स किंवा नॉट लावू शकता. सध्या ह्या अशा डिझाईन्ससुद्धा खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. सध्या काठपदर साडीवर ही लेटेस्ट डिझाईन्स आलेले आहे. ट्रेंडिंग आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा डिझाईनचे ब्लाऊज नक्कीच स्टिच करून घेऊ शकता. आज मी ह्या व्हिडिओमध्ये खूप क्रिएटिव्ह असे ब्लाऊज डिझाईन्स ॲड केलेले आहेत जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडले असतील. जर तुमची काठपदर साडी असेल, पैठणी साडी असेल किंवा जरी काठाची साडी असेल तर व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे असा एखादा पॅटर्न नक्कीच ट्राय करा, खूपच सुंदर दिसेल. अनेक जणी खूप सारे पैसे देऊन महागड्या काठपदर साड्या घेतात आणि त्या साडीवर नेहमीचा तोच सिंपल एकच पॅटर्नचा ब्लाऊज शिवतात. मग नेहमी वेगवेगळ्या साडीवरती तुम्हाला एकच लुक मिळतो. पण जर तुम्ही वेगवेगळ्या साडीवरती अशा वेगवेगळ्या डिझाईनचे ब्लाऊज स्टिच करून घेतल्यात तर तुम्ही वेगवेगळ्या सुंदर लुक क्रिएट करू शकता आणि स्मार्टही दिसू शकता. मग प्रत्येक साडीवरती एकच सिंपल पॅटर्नचा ब्लाऊज न शिवता तुम्ही असे वेगवेगळे ट्रेंडी स्टाईलचे ब्लाऊज नक्की शिवून घ्या. आणि जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले ब्लाऊज डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.